खूप गोष्टी गमावल्यानंतर नव्या सुरुवातीची आवश्यकता. नमस्कार मित्रांनो, PainIlkiller या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कधी अशी परिस्थिती अनुभवली आहे का, जिथे तुम्ही खूप काही गमावलं आहे आणि तुम्हाला असं वाटतं की तुम्ही त्यातून बाहेर येऊच शकणार नाही? पण लक्षात ठेवा, जे गमावलं ते तुमचं भविष्य नाही. तुमचं भविष्य तर आपल्याला योग्य दिशेने घडवणारा असतो. नवीन प्रारंभ, नवी सुरुवात. जिथे एक गोष्ट संपते तिथे दुसरी सुरू होते. तुम्ही आधी गमावलेल्या गोष्टीत न जाता, त्यात गुंतून न पडता तुमच्या नव्या सुरुवातीवर लक्ष देणं आवश्यक आहे. नवा आरंभ हा नवी शक्यता घेऊन येतो. संपलेल्या गोष्टीपासून शिकण्याचं महत्त्व. जे गमावलं ते विसरणं आवश्यक आहे, पण ते शिकणं तेच महत्त्वाचं आहे. तुम्ही गमावलेली गोष्ट जर योग्य प्रकारे समजून घेतली तर तुमचं नवीन भविष्य अधिक उजळून येईल. नवीन पर्वाची तयारी, सुरुवात. आता तुम्ही नवीन जीवन सुरू करण्यासाठी सज्ज आहात. कधीही काहीतरी नवीन आरंभ करण्यासाठी हे एक योग्य क्षण आहे. आजचा हा योग्य क्षण आहे. PainIlkiller सांगतं, तुम्ही गमावलेल्या गोष्टीत गुंतून पडू नका. तुमचं भविष्य तुमचं आहे आणि ते तुम्हीच घडवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.